नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी तुमच्यासोबत होम टूर शेअर करणार आहे. मला एक दोन कमेंट आलेल्या का जेव्हा मी किचनचं टूर केलेली, त्यानंतर किचन क्लिनिंग केलेलं, बाकीचे रूम क्लीन केलेलं, की होम टूर शेअर करायचं. तर म्हटलं चला होम टूर शेअर करू. तर काय नाही, जवळपास पूर्ण रूम माझी क्लीन झालेली आहे. हॉल, बेडरूम, किचन सर्व काही क्लीन झालेलं आहे. फक्त कपाट आवरायचं राहिलेलं आहे. पण आता गडबड आहे, पिल्लूचा बर्थडे येतो, त्यामुळे कपाट आवरलेलं नाही. मग म्हटलं चला, सगळेच म्हणत होते तर होम टूर एक करून देऊ. जास्त काही नाही आहे, तुम्हाला दाखवतो थोडक्याचमध्ये. चला तर मग, जास्त काही नाही, थोडक्यातच शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पहिले बाहेरून दाखवते, झाडं वगैरे ठेवलेलं आहे आणि पिल्लू बघा कसं बसलं आहे. मेन गेट आहे, बाहेरचा दरवाजा आणि इथं पिल्लू बघा. चल मध्ये चल, आपल्या बाहेर नाही जायचं आत्ता नाही. ते मानवी आलं बघ. तर इथं हे झाडं आहेत, कोरफड, त्यानंतर हे मोरपीस आणि इकडे आहेत ते हे स्नेक प्लांट आहे. हां हां, चलो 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 चलो. तर अद्विकला जायचं होतं बाहेर त्या मुलांकडे. चल चल. तर इथं हे मेन गेट आहे बाहेरचं. आले आले बाबा नाही आले. आताच नाही जायचं, आताच नाही जायचं. हे बघा असं असतं. चल चल. असं की पिल्लूला जायचं होतं त्या मुलांबरोबर बाहेर, ते शाळेतून आत्ताच आलेले आहे, म्हणून मी बाहेरचं म्हटलं नंतर शूट करा. पण म्हटलं आता सुरुवातच बाहेरूनच करणार आहे, बाहेरच्या गेटपासून. तर त्यानंतर तर हा बाहेरचा दरवाजा आहे, तर तुम्हाला मी नंतर दाखवेलच बाहेरचा. आता उघडलं तर परत पिल्लू बोललो आहे, म्हणजे बाहेर जायचं असेल. त्यानंतर ही खिडकी आहे, मी आधी दाखवलेलीच आहे तुम्हाला, कारण बाहेरनं खूप ऊन येतं, त्यामुळे मी लावून घेतलेले आहे. तर भरपूर मोठी खिडकी आहे. या इथं जाळी लावलेली म्हणून उघडी ठेवलेली, कारण ना इथनं खूप मच्छर येतात, त्यामुळे ती जाळी लावावीच लागते. आणि हे पिल्लूचे सॉक्स, यांचा रुमाल आणि सॉक्स आहे. सकाळी लवकर जायचं असतं ना, मग इथंच ठेवते, पटकन घाईघाईमध्ये सापडतं. तर भरपूर आहे, खिडकी मोठी आहे, तुम्ही ते बघू शकता. तर अशी ही खिडकी आहे. सध्यापुरता पडदा, कारण ना बाहेरचं खूप ऊन येतं म्हणजे, आणि उजेड पण खूप येतो इथं डायरेक्ट सकाळी. मग मी दिवसा थोडंसं जवळ देवघर लावलेलं आहे, कारण इकडं पूर्व पश्चिम असं आहे, इकडं पूर्व आहे, त्यामुळे इकडं देवघर लावलेलं आहे. आणि देवघर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये खूप वेळेस बघितलं असेल. इथं महाराज आहे, त्यानंतर साईबाबा, त्यानंतर तिकडं कानिफनाथ महाराजांचा फोटो आहे आणि त्यामध्ये सगळे देवांचे फोटो आहे. तिकडं इथं सगळं घंटी, त्यानंतर तुळजापूरची आई आहे. त्यानंतर पिल्लू शांत बस जरा.
त्यानंतर श्रीयंत्र आहे, गणपती बाप्पा, त्यानंतर बाळकृष्ण, पुन्हा आणखी खंडेराव महाराज आहे आणि अन्नपूर्णा माता आहे. आणि इकडे ही पिरॅमिड आम्ही जेव्हा अक्कलकोटला गेलो ना तेव्हाच ही मूर्ती आणि पिरॅमिड मी तेव्हाच आणलेला आहे. आणि हा महालक्ष्मीचा फोटो पण लग्नाच्या वेळेसच घेतलेला, तेव्हाचेच आहे. ते गिफ्ट आलेलं बहुतेक, मला हे आठवत नाही. आणि हे असं हे आहे. तर काही सामान वरती ठेवलेलं आहे, कारण खाली ड्रॉवरमध्ये इतकं काही बसतच नाही, तर काय करणार ना. आणि इकडे हे मोरपीस आहे, मोरपीस बी घरात असणं शुभ असतं आणि लावायलाच पाहिजे. त्यानंतर इकडे ही छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे. तर आता सर्व मी क्लीन केलेलं आहे तेव्हा पण. आणि हा हार पण आम्ही तेव्हा मी काहीतरी 150 रुपयाला ही माळ घेतलेली वापीला असताना, छान आहे, मस्त दिसते. त्यानंतर इकडे हे पिल्लूचे खेळण्याचं आहे सर्व इथे. पिल्लू नको. तर इथं ही चेअर, हे बघा, हे असं असतं म्हणून इथं ही चिकट टेप लावलेला आहे यांनी, तरी त्याला दिसलंच काढायचं कसं ते. तर मी प्रेस करण्यासाठी इथलं काढलं होतं ते, तर पूर्ण बंद करून घेतलेलं आहे यांनी, त्याच्यासाठी तो काढतो म्हणून. चल तुझा बॉल घे, चल तिकडं, चल चल. बॉल कुठे, कुठे बॉल? हां चल घे बॉल घे, चल. तर असं हे ह्या भिंतीला आहे. आणि इकडं मी हे बोरणांचे डेकोरेशनसाठी एक क्लिप लावले होते, कारण खिळी वगैरे ठोकायचे नसल्यामुळे मग काही लावता नाही येत. तर ABCDचं लावलेलं आहे. इकडं हे कॅलेंडर आहे आणि इकडं ही खूप सुंदर अशी फ्रेम आहे, मला खूप आवडते आणि तेव्हा मी घेतलेली आहे ती प्रेग्नन्सीच्या वेळेस. त्यानंतर हा असा हॉल आहे. हॉल पूर्ण पिल्लूसाठी रिकामाच आहे खेळण्यासाठी, फक्त पाण्याचे जार, टेबल आणि देवघर बस, दुसरं काहीच नाही. आणि ही त्याची झोक्याची दोरी होती, पण आता काही एवढं तर झोपत नाही. तर फॅन पण आताच क्लीन केलं, तुम्ही बघितलं असेल. हे झुंबर मला काढायचं राहिलं, यांनी पण काढून दिलं नाही. त्यानंतर इकडं हे की होल्डर आहे आणि इकडं ही फ्रेम आहे महाराजांची आणि त्यात गुरुदेव दत्त आहे आणि त्यात 32 मंत्र आहे. तर असं हे चालतं, सगळे मंत्र आहे स्वामी समर्थांचे. त्यानंतर इकडं हे घड्या, तर अशी ही तिकडं कपडे अटकवलेले आहे यांचेवाले. तर असा हा हॉल आहे. त्यानंतर इकडं हे बेडरूम आहे. तर सर्वात जास्त सामान बेडरूममध्ये आणि किचनमध्येच आहे. बेडरूममध्ये बेडमध्ये पूर्ण भांडेच भरलेले आहे, भांडेच खूप जास्त झालेले आहे. हा पिल्लूचा टेडी आहे. त्यानंतर हा त्याचा झुला आणि इकडे हा लाईट तो लाव म्हणतोय, तो मस्त दिसतो, तो येल्लो कलरचा, रात्री छान वाटतो. त्यानंतर ही पर्स मला बाहेर जायला लागत असते. हे कॅलेंडर आहे आणि इथं हे असंच सामान ठेवलेलं आहे मेकअपचं काही वगैरे, म्हणजे जे डेली लागतं टिकली वगैरे ते, कारण हे जर मी ओपन केलं ना तर तो लगेच ओपन करायला बघतो म्हणून.
तर बघा लगेच चालले आमचं ओपन करायचं काम. त्यामध्ये खाली त्याचे कपडे आहे, इकडं पूर्ण यांचे कपडे, इकडं माझे आणि इथंही माझेच आहे पूर्ण जागा. त्यात ही दोन्ही पण चेअर इथंच ठेवते मी, पण मग काय आता ती त्याने घेऊन गेलेला म्हणून ती तिकडे राहिलेली आहे. पिलू काय घेतलं? तर ह्या बॅगमध्ये त्याचे डेलीचे कपडे, ही सायकल त्याला आता बड्डेसाठी घेतलेली आहे. आणि हे आहेत आमचे डेलीचे अंथरूण पांघरूणचे कपडे. तर इकडे ही खिडकी आहे, मी लास्ट टाईम पण दाखवलेली तुम्हाला. तर बाहेर ती जागा आहे कपडे सुकायची. तर एवढं असं बेडरूम आहे. आणि हे वरती जे कपडे आहेत ना, तर सॉरी कपडे म्हणते, सामान आहे, तर ते जास्त यूज न होणारे बॅग वगैरे आहे ट्रॅव्हलिंगच्या. इकडं आता मी कपडे जे गरमीचे लागतात ते आहे. आणि बाकी असं सामान आहे, काय पिल्लूचे जुने वगैरे कपडे, त्यानंतर बाकीचं सामान माझं केकचं वगैरे, जर सध्या मी केक नाही बनवत. तर हा फोटो बी आम्ही प्रेग्नंट होते तेव्हाच घेतलेला. आणि वरती ही सायकल ही पप्पांनी घेतलेली आहे, पण ती खूप मोठी झाली त्याला, आणि म्हणून आम्ही आता ही छोटी आणलेली आहे. मी शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच ती चांगली तुम्हाला. त्यानंतर ह्या बास्केटमध्ये त्याचे कपडेच आहे, जास्त यूज न होणारे जे मोठे आहे. त्यानंतर तो त्याच्या औषधांचा बॉक्स आहे आणि वरती ते आता बलून वगैरे आणलेला आहे. तर असं हे कपाट आहे. पण मला अशी ही बेडरूम आहे, कपाट आवरायचं बाकी आहे, बाकीची तयारी करायची आहे, कारण आता पिल्लूचा बड्डे आहे त्यामुळे. तर इथं हे त्याचं कागद होता अर्शाचा. तर इथं हे डेली यूजचे कपडे आहे. इथं माझं मेकअपचं सामान आहे, तेही मी आवरलेलं नाही. आणि खाली असंच बॉटल वगैरे आहे, आवरलेलंच नाही, त्यामुळे मी जास्त काही तुम्हाला म्हणून दाखवायचा काही विचार नव्हता केला, पण मग तरीही दाखवते जसं आहे तसं आहे. कपडे तर असेच असतात डेलीचे घड्या घातलेल्या, फक्त मेकअपचं सामान आवरायचं आहे, असंच ठेवलेलं घाई गडबडीत. आणि इकडे माझ्या साड्या आहेत, त्या पण नाही आवरलेल्या, सध्या तशाच पडलेल्या आहे घड्या घालून, बाकी काहीच नाही आवरलेलं मी अजून. आवरल्यानंतर तुम्हाला <laughs> दाखवेल मी व्यवस्थित सर्व. ह्या कपाटांचं असंच होतं शक्यतो, हे निघतं साईडचं त्यामुळे. तर अशी ही बेडरूम आहे. ही पर्स तर मला बाहेर जायला लागते जेव्हा काही सामान वगैरे आणायचं असेल तर. असा हा बेडरूम आहे. त्यानंतर इकडे हे बाथरूम आहे दोन्ही बेसिन, तर हे त्याला इथंच ठेवते, कारण यांना सकाळी लवकर घाई घाई असते, त्यामुळे ते इथंच ठेवलेलं आहे. बाकी मग इकडं किचन तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर हे फ्रीज आहे, फ्रीजमध्ये भरपूर सामान आता कमी केलेलं आहे. त्या दिवशी तरी ठेवलेलं तर मी दाखवले तुम्हाला क्लीन करण्याचा व्हिडिओ. तर आता जवळपास भाजीपाला काहीच नाही, दूध वगैरे थंड वगैरेच आहे.
त्यानंतर हे मिक्सर बंद पडले म्हणून मी फ्रीजवरती ठेवले, ते आता रिपेअर करून आणायचे. आणि फ्रीजवरती शक्यतो फ्रूटच असतात, बाकी जास्त काही मी ठेवतच नाही. ते मिक्सर तर रिपेअर करून आणल्यानंतर मग आता हे काढून घ्यावं लागेल, कारण नवीन आता मी काढलेलं आहे. आणि इथं जे आहेत हे ड्रायफ्रूटचे कंटेनर आणि हे डेलीचं लागतं ते. त्यानंतर काय इथं हे मी तुम्ही बघितलं असेल काश्मीरी कस्तुरी मेथी बनवली ते आहे विलायची. त्यानंतर तीळ वगैरे आहे, मीठ, ओवा, मग त्यानंतर चहाचा मसाला आहे, कॉफी मीठ वगैरे, म्हणजे डेलीचं जे लागतं ते. आणि इथं ते हे पिल्लूचे मखाना वगैरे काढून ठेवलेलं आहे, त्यात रवा भाजून ठेवते मी. आणि इकडे तेल आणि तुपाचा डब्बा आहे, कारण वरती ठेवलं ना मग वरती तेलकट होतं म्हणून ते खालीच ठेवलेलं आहे. त्यानंतर ह्या बरण्या आहेत, तर ह्या कंटेनरमध्ये डेली आपल्याला चहा पावडर वगैरे जास्तीचं असतं ना ते भरून ठेवते. वरती तांदूळ आहे, इकडं पिल्लूचंच काहीतरी खायचं असेल. त्यानंतर इकडं हे चॉपर आहे, म्हणजे लाईट वगैरे गेले ना शेंगदाणे, त्यामागे काचेची बरणी आहे. त्यानंतर वरती ह्या डब्यांमध्ये जे सामान यूज होत नाही ना ते मी भरून ठेवलेलं आहे. त्या टीपमध्ये छोटे छोटे भांडे जे लागत नाही ते. त्यानंतर कुरड्या पापड वगैरे आहे, इकडे हे हंडे, त्यानंतर तिकडे तो डिनर सेट आहे, वरती कप आणि दिवे वगैरे ठेवले. यूज न होणारे भांडे ठेवलेले आहे मी, जास्त लागत नाही, जे लागतं ते रॅकमध्ये ठेवलेले आहे. आणि त्यानंतर इथं खाली ना कढई, कुकर वगैरे आहे. पिल्लू काही व्यवस्थित राहू देत नाही, त्यांनीच हे असं केलेलं आहे. त्यानंतर इकडे चमचे वगैरे आहेत, इथं चाकू वगैरे आहे, इथं पण चमचे आहेत. तिथं थोडंसं केकचं सामान आता लागेल म्हणून ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे चहा साखरेचा डब्बा आहे, कप आहेत आणि इकडे ही चाळणी वगैरे आहेत. त्यानंतर खाली इथे पोळ्यांचा डब्बा आणि इथं मसाल्याचा डब्बा आहे. आणि इथे असंच जास्तीचं सामान आहे ते इडलीचं भांडं वगैरे, देवाचं तांब्या, नंतर मिक्सरचे भांडे वगैरे, केकचं काही सामान, कुकरचे डबे वगैरे, तर असं आहे. हा माठ ठेवलेला आहे. उन्हाळ्याचं तर थंड पाणी लागतंच पिण्यासाठी आणि आम्ही माठातलंच पाणी पितो, आम्हाला फ्रीजचं पाणी अजिबात चालत नाही. आणि फुलं डुप्लिकेट आहे, शो म्हणून ठेवलेले. ही पाण्याची बॉटल लागतेच असं बाहेर जायचं असेल तर. ही निलगिरी तेल आहे सर्दीचं, पण त्याचं झाकण लूज झालं म्हणून मी इथं ठेवलं. हा स्प्रे आहे, तर त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं क्लीन करताना आणि रांगोळी काढायला मला ते लागतं. तर ही पाटी ना आता पहिली ही धुवून ठेवून वरती ठेवायची होती, भांडे घासायच्या वेळेस काढलेले. ही भांडे घासून ही आता खराब झाली, 3-5 वर्ष झाले जवळपास. वरती काचेचे ग्लास ठेवलेले आहेत. इथं हे कासव आहे, कारण टेबलवर पिल्लू राहू देत नाही. आणि हे घसणी असं याच्यामध्ये ठेवते मी डब्यात, म्हणजे इकडे तिकडे. आणि हा कपडा मला लागतो पुसण्यासाठी गॅस वगैरे किंवा मग हात. आणि ही बॅग यांना जिमला जाण्यासाठी लागते. आणि ही पिशवी असंच बाहेर काही सामान आणायला, ही पण त्याचीच आहे. त्यानंतर इकडं हे कांदा लसूण वगैरे असं ठेवलेलं आहे. आणि या टीपमध्ये किराणा आहे, तो मी भरून ठेवलेला. त्यानंतर इथं गव्हाचं पीठ आहे आणि हा मी डीमार्टमधून चिवडा आणलेला आहे. याचा मला चिवडा बनवायचा आहे पिल्लूच्या बड्डेला. बघला तर उद्या बनवल, कारण एकच दिवस बाकी आहे आणि एक दिवस तर केक बनवण्यामध्येच जाईल. त्यानंतर हा 2 पोळपाट आहे म्हणून हा इथं ठेवलेला आहे. दुसरा दाखवते मी, हा मोठा आहे, हा तर त्यांनी आणलेला छोटा. इथं तेलाचा डब्बा आहे, त्याखाली मी कागद टाकलेला आहे, म्हणजे कसं खराब होत नाही.
त्यानंतर वरती इथं पेपर्स आहे, त्यानंतर इथंही पेपर्स आहे, ते पापडे आहे. त्या इथं सामान किराणा, इकडं डाळीचं पीठ. हा तर हे नवीन मिक्सर काढलेलं आहे. हे पिल्लूचं सामान आहे, यामध्ये मिरच्या, फुटाणे वगैरे, हे त्याला रोजचे बिस्किट लागतं. यामध्ये ओट्स आहे, त्यानंतर यामध्ये गूळ आहे, यामध्ये जी डाळ आहे हरभऱ्याची, त्यानंतर शेंगदाणा आणि हा पिल्लूचा खाऊचा डब्बा. त्यानंतर इथं साखर, साबुदाणा वगैरे आहेत, डाळ वगैरे, मखाना. त्यानंतर इकडं हे काय आहे, हे पिल्लूचं ब्रश वगैरे आहे. हा असा दिवा, हे औषध त्याचंच आहे आणि हे दिवा आहे. हा दिवा नाही यूज होत, पण समय लागते, हा दिवा ठेवून द्यायचं बाकी आहे. त्यानंतर इथं तांबे ग्लास ठेवते, वाट्या ठेवते इथे. भांडे आहे इथं, पातेले आणि खाली जे सामान आहे असंच म्हणजे कटोरी वगैरे, तर असं हे आहे. तर ही किचन. त्याने पिल्लूचं बघा काय चाललं. त्यानंतर हा बेडरूम आणि इकडे मी तुम्हाला तसं हे बाथरूम वगैरे आहे आणि हा हॉल. आणि इकडे ही पाठीमागे जागा आहे कपडे वगैरे धुण्यासाठी, कपडे सुकत घालण्यासाठी. तुम्ही याआधी बाकीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. तर अशी होम टूर होती. तर इथं तर हे 1 BHK आहे. पहिलं तर एवढं सर्व सामान हे 1 RKमध्येच होतं आणि इथं या मला 1 RKच घ्यायचं होतं, पण झालं असं की इथं भेटतच नाही. इथं इंडस्ट्रियल एरिया आहे, तर 1 RK room भेटतच नाही. आणि ज्या पण आहे 1 BHK room त्यांचं भाडंही जास्त आहे. आमच्या ह्या रूमचं सध्या भाडं आहे 9,000. म्हणजे जेवढं पेमेंट येतं ना तेवढं खर्चामध्ये जातं आणि कॉस्टली पण खूप आहे इकडं. आणि हे जे जेवढं सामान आहे ते सगळं सामान लग्नाचंच आहे. पहिलं वाटलं एवढं सामानची काही गरज नाही, पण जसं जसं लागेल कोणी फक्त चेअर्स आहे तर चेअर्स आम्ही नंतर घेतलेल्या, कारण बेड होता पण मग चेअर पण लागायचे, कारण कोणी आल्यानंतर बसण्यासाठी, तर त्यामुळे मग चेअर घेतलेल्या. बाकी सर्व लग्नाचंच आहे. आणि मेन म्हणजे पहिलं वाटलं कपाटची पण काही गरज नव्हती, आणायला नाही पाहिजे, बेड पण आणायला नाही पाहिजे, पण बेडमध्ये एवढं सगळं सामान ठेवलेलं आहे. आणि कपाट तुम्ही म्हणाल तर पूर्ण कपड्यांनी पॅक आहे. आता जरी एखादा ड्रेस जरी ठेवायला गेलं ना तर ड्रेस त्यामध्ये ठेवता येणार नाही, कारण पिल्लूचेही कपडे वाढतात, आमच्या दोघांचेही वाढतात, त्यामुळे एवढं सगळं सामान झालेलं आहे. आपण जरी म्हणतो की बाहेर राहायचं, रेंटच्या रूममध्ये राहावं लागतं, पण रूमही चांगली ठेवावीच लागते क्लीन, कारण आपणही सोडून जाताना पुन्हा त्यांची रूम त्यांना जशीच्या तशी पाहिजे असते. त्यामुळे आणि मेन म्हणजे सामान जरी म्हटलं ना जेवढं पाहिजे तेवढं लागतंच. कपाट झालं, त्यानंतर फ्रीज झालं लागतंच, गॅसची शेगडी झाली, त्यानंतर भांड्यांचं स्टँड झालं, ह्या वस्तू लागतात. तर ह्या सर्व गरजेच्या वस्तू आहेत, ते लागतातच. जरी आपण इकडे राहायला आलो दुसरीकडे तरी जरी म्हटलं तर काय दोघं जण आहे, एवढं काही भांडे वगैरे लागत नाही, पण ज्या वस्तू आपल्याला लागतात सर्व काही त्या लागतात. फ्रीज झालं, त्यानंतर गॅस झाला, शेगडी झाली, त्यानंतर कॉट झाला, कपाट झाला, या ज्या मेन वस्तू आहे, भांडे झाले, ते सगळ्या लागतातच. एवढंच आहे. इथे एवढी गरमी होती, पण मग मी म्हटलं जाऊ दे, AC नको घ्यायला, कूलरही नाही आमच्याकडे, पण एवढी गरमी होते. तुम्ही जर कोणी गुजरातमध्ये राहत असेल त्यांना माहीतच असेल इतकी गरमी होते. पण म्हटलं नको, 2-3 महिने असे निघून जातात, पण पुन्हा त्या वस्तू व्हायचं, त्यामध्ये पैसे खर्च करायचे, त्यापेक्षा न घेतलेलं बरं.
आणि बाकीचं जर म्हणाल, बाकीच्या लोकांचे घर बघितले ते एवढे छान छान मस्त सजवलेले असते. मलाही वाटतं मस्त छान आपलं घर सजवून ठेवायचं, पण काय म्हणतात ना, हौशीपेक्षा गरजा महत्त्वाच्या असतात. त्यामुळे पहिल्या ते जे खाण्याच्या वस्तू आहे, घरातल्या वस्तू आहे, ज्या मेन असतात त्या पहिले घ्यावं लागतं. बाकी सजावटीचं तर मलाही खूप आवडतं, पण जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा मस्त सजवते. त्यामुळे आणि मेन म्हणजे बाकीच्या गरजा ज्या आपल्या रेग्युलर आहे, खाणं झालं, पिणं झालं, भाजीपाला, दूध वगैरे, त्या पहिले लागतात बाकीच्या गोष्टीपेक्षा. मग काय होतं, एखाद्या महिन्यामध्ये घ्यायचं असेल तर पुढच्या महिन्यामध्ये ढकललं जातं. अशा काही गोष्टी होतात. अशी छोटीशी होम टूर होती, कशी वाटली नक्की सांगा. जरी आता आम्ही इथं भाड्यानेच राहतो आहे, आपलं रेंटचंच रूम आहे, स्वतःचंच आमचं गावाकडे आहे, ते तुम्ही दिवाळीच्या वेळेस बघितलेलंच आहे. पण आपण जिथं राहतो ते सध्यापुरतं तर आपलंच घर असतं. जेव्हा स्वतःचं व्यवस्थित होईल तेव्हा नंतरची गोष्ट नंतर, आणि देवाच्या कृपेने लवकरच हो असंच मी म्हणेल. तर पिल्लूचं बघायचं चालू आहे वाजवायचं काम. तर असं छोटंसं आहे, सामान भरपूर आहे. खरं म्हणजे एवढं सामान नकोच पाहिजे, कारण आपल्याला इकडून परत तिकडे असं जायचंच असतं, त्यामुळे इतकं सामान नकोच पाहिजे. पण आमचं तर भरपूर असं सामान झालेलं आहे. पण सामान नाही पाहिजे म्हटलं तरी सामान लागतंच, आणि कोणतंही घर असो, घराला घर पण आपल्याला द्यायचं असतं. त्यामुळे घर रेंटचं आहे असंच मी म्हणेल. तर हे मी तुम्हाला दाखवताना माझं घर असंच म्हटलेले आहे. तर सध्या आपण राहतो तर सध्यापुरतं तर आपलंच आहे, नंतरचं नंतर बघता येतं. जेव्हा आपण दुसरीकडे जातो तेव्हा पुन्हा मग असं जॉबमुळे काही इकडे तिकडे जावंच लागतं, सगळ्यांनाच माहीत आहे जे जॉब करतात ते. तर फक्त मी कसं सामान वगैरे लावलेलं आहे तेच दाखवलेलं आहे थोडक्यामध्ये. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.